दादा,
आपल्या गावाला बोलून घे. बोल सर. हा, बोला की.
भव्य दिव्य असं मैदान भरवण्यात आलंय, मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आता सध्या?
झालेलं आहे सगळं.
सर्व काही
सगळं झालेलं आहे. झालेलं आहे. आता काय थोडं 10-20% काम राहिले, तेवढं तेवढं होईल. आता स्क्रीन लावायचं काम चालू आहे. प्रेक्षक गॅलरीचं काम झालंय. स्क्रीनचा लावण्यापाठीमागचा उद्देश की सगळ्यांना स्पर्धा बघता यावी. आपण एक स्क्रीन असती, हे 2, 3, 4 स्क्रीन केलेल्या आहेत आपण. 4000 स्क्वेअर, सॉरी, 4000 फूट आपली गॅलरी होती, ती 5000 फूट केली मी आता. प्रेक्षकांना म्हणजे कुठल्याही प्रकारचा प्रेक्षकांना अडचण आली नाही पाहिजे, त्रास झाला नाही पाहिजे. त्या दृष्टीने मी जास्ती होता येईल तेवढे प्रयत्न केलेले आहेत आणि त्या पद्धतीने काम सगळं केलेलं आहे.
बर दादा, 9 तारखेला मैदान आहे, पण आज 7 तारीख आहे, पण असं वाटतंय आजच मैदान आहे, एवढी गर्दी इथे पाहायला.
लोक आता यायला लागलेत, बघायला यायला लागलेत, काय नेमकी तयारी झाली आहे. अजून लोकांचा विश्वास बसत नाही की एका जागी 3-4 मैदानं होणार आहेत. आणि ती तयारी कशी आहे, कुठं काय चालणार हे बघायला खरोखर प्रेक्षक यायला लागले ते आता. म्हणजे कालपासून सुरुवात झाली आहे. आज जरा जास्तच गर्दी आहे, उद्या जास्तच राहणार आहे गर्दी. तर त्या गर्दीमुळेचा आता फायदापेक्षा तोटा जास्त व्हायला लागला आहे. आमच्या कामगारांना काम करता येणं झाले, पण ठीक आहे, चालू आहे काम सगळं.
बर दादा, थारचं मैदान भरवलेलं तुम्ही, आता एवढं मोठं मैदान भरवताय, कुठेतरी स्वप्न होतं का तुमचं पहिल्यापासून की असं एकत्रित सर्व स्पर्धा भरवायची?
मी असं एकत्रित भरवण्याचा पण माझ्या डोक्यात विचार होता, पण मी हे सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी, म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. निवडणुकीपूर्वी मी ह्या सर्व बैलगाडी मालकांना एक शब्द दिलेला होता, खरं मला तुम्ही निवडून जर खासदार केलं, या जनतेने मला जर खासदार केलं तर मी Fortuner सारखी बक्षिसं ठेवून किंवा Fortunerचं मैदान घेणार असा मी या सर्वांना शब्द दिलेला होता. ठीक आहे, त्यांच्याकडून काय मी जनतेला अजिबात दोष देणार नाही, पण मी जो शब्द दिलेला होता की Fortunerचं मैदान घे, तो शब्द मी आज पूर्ण करतोय. मला आज शिवसेना पक्षाची साथ मिळाली. पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब असतील, उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांची भक्कम साथ मिळाल्यामुळं आज मी हे खरं यशस्वी करू शकलो.
दादा, या मैदानाचा मेन मुद्दा म्हणजे गोवंश संरक्षण आहे, कारण आपण पाहत असाल सध्या की जे जेव्हापासून मैदान डिक्लेअर झालंय की आदत वासरांना पण किमती भरपूर वाढले, तुमच्या पण कानावरती येत असेल, म्हणजे कुठेतरी चांगली गोष्ट घडते बैलगाडा शर्यतीसाठी.
मी पहिली तर गोष्ट याला शर्यत म्हणून बघत नाही, मी गोवंश संवर्धन म्हणून या बैलगाडी स्पर्धेकडे बघतो. खरं तर म्हणून माझ्या मला वाटते परमेश्वराच्या कृपेनं असेल, त्या गायीच्या गोमातेच्या कृपेनं असेल, प्रत्येक मैदान माझं यशस्वी होतं. आज मला बरेच जणांनी विरोध केला, तर मी लगेच सांगत नाही त्या गोष्टी, 10 तारखेला सांगेन मी काय सांगायचं ते. पण मला आज चौथं मैदान आहे माझं. प्रत्येक मैदानाच्या वेळेस मी माझी टॅगलाईन असते की उद्देश एकच, गोवंश संवर्धन. ही टॅगलाईन घेऊनच मी जनतेपुढे जात असतो. मी बैलगाडी स्पर्धा हे नंतर बघत असतोय, शेतकऱ्यांचा फायदा होणार हे नंतर बघत असतो, पण माझा उद्देश एकच असतो की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. आणि त्या एका गोष्टीतनं ह्या दोन गोष्टी माझ्या कशा होतील, शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल आणि जास्तीत जास्त गोसंवर्धन कसं होईल, ह्या दोन्ही गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खरोखर आज एक समाधान वाटतंय की ह्या गोष्टी सगळ्यांना बघितल्यानंतर. आज तुम्ही म्हणताय, मी म्हणत नाही, आदत वासरांना किंमत आली. आता काल बरेच जणांच्या मुलाखती आल्या बैलगाडी क्षेत्रातल्या की ज्या आदतांना बैलांना दुसऱ्या बैलांना कोण विचारत नव्हतं त्यांच्या किमती आज लाखांच्या घरात गेल्यात. मी तर परवा सांगितले 100 कोटीची उलाढाल या शेतकरी वर्गामध्ये झालेली आहे आणि झालेली आहे 100%. म्हणजे यातलं कुठलंही मी काय खोटं बोललोय किंवा मोठं बोललं मोठं सांगितलंय असलं काय नाही. तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक बैल मालकाला माहिती आहे की ही उलाढाल झालेली आहे किंवा नाही झालेली. पण ती अशा पद्धतीने एक समाधान वाटतं की आपण जे रोपटं 2.5 वर्षापूर्वी लावलं होतं आणि खरोखर त्यावेळी हा उद्देश घेऊनच मी लावलं होतं की येणाऱ्या काळामध्ये गोवंश संवर्धन झालं पाहिजे. आणि ह्या गोवंश संवर्धन करत असताना नाद जोपासत असताना ह्या गोष्टीचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. नुसताच नाद करून उपयोग नाही, त्या नादाबरोबर चक्र सुद्धा अर्थचक्र सुद्धा फिरलं पाहिजे. आणि मला वाटलं नव्हतं की 2.5 वर्षात एवढं मोठं हे तयार होईल. माझे 5-10 वर्षानंतर जी माझी अपेक्षा होती की आपलं लावलेलं रोपट्याचं वटवृक्ष व्हायला आपल्याला 5-10 वर्ष जाते.
फॅन बेस
खरोखर सर्व बैलगाडी मालकांच्या सहकार्यामुळं आज हे 2.5 वर्षामध्ये एवढं मोठं चक्र तयार झालं. मी खरोखर पुन्हा ह्याच्या पुढची स्टेप सुद्धा सांगितलेली आहे. मी ह्या स्पर्धा झाल्या की मी बैलगाडी क्षेत्राचं बैलगाडीचं प्रो लीग भरवतोय. ज्या पद्धतीनं आपलं IPL असतं, खेळाडू प्रत्येक विराट कोहली सारखा असेल, रोहित शर्मा सारखे खेळाडू आपण लिलावामधून खरेदी करतात, कंपनी असेल किंवा जो स्पॉन्सर असेल, अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्या बैलाची लिलावला झाला पाहिजे आणि त्या कंपनीने त्या बैलाला आपल्या वतीने खेळण्यासाठी त्याला घेतलं पाहिजे.
IPL असतं त्या. अच्छा. बरं
आणि ही बोली 20 लाखापासून पुढे चालू झाली पाहिजे.
बर.
म्हणजे सगळ्यात जो बैल लहान आहे, म्हणजे कमी पळणार, कमी असं म्हणू शकत नाही आपण, त्या निवडक बैल घेणार, पण सगळ्यात 20 लाखाचा बैलापासून मग कोटीच्या घरात त्याची उलाढाल होणार आहे.
बर.
आणि हे होत असताना त्या शेतकऱ्यांचा फायदा होणार. त्याचबरोबर पाठीमागचं पडद्यामागची जी बाजू आहे, गोवंश संवर्धन शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरादारातली जी आदत वासरं आहेत, आदत खूण जी आहेत, त्यांना लाखाच्या घरात किमती मिळणार त्याला.
दादा, नोंदी संदर्भात अपडेट काय आली सर्वांना? 7 तारखेला नोंद बंद होणार.
परवा दिवशी पौर्णिमा असल्यामुळे त्याच्या आदल्या दिवशी होती आणि परवा दिवशी पौर्णिमा होती, त्यामुळे जास्त गाडी मालकांनी नोंद केलेली नव्हती. परवा दिवशी रात्रीचा आकडा 220चा होता आणि काल एका दिवसात जवळजवळ 800 गाडी मालकांनी नोंद केली, म्हणजे एका दिवसात.
अच्छा. एका दिवसात? अच्छा.
त्यामुळे आमचं जरा आमच्याकडनं ती चूक झाली, गैरसोय झाली की मुलांचे फोन कंटिन्यू चालू असल्यामुळे मुलांचे फोन लागले नाहीत. कोणी स्कॅनरवर पैसे मारले आहेत पण फोन लागला नाही, कुणाचा फोन लागला पण स्कॅनर चालला नाही.
अच्छा.
एका वेळेस एकदम लोड आला, त्या सिस्टीमवर लोड आला, त्यामुळे अनेक गाडी मालकांची गैरसोय झाली.
मग ते असा 70-80 मालक होती किंवा ते येऊन जास्त होती की त्यांचे पैसे मारलेत पण नोंद झाली नाही, कुणाची नोंद झाली आपण पैसे आले नाहीत. अशा पद्धतीने कालचं वातावरण तयार झालं. काल संध्याकाळी पुन्हा 10 नंतर पुन्हा अनेक फोन यायला लागले ते. मग आज सकाळी आम्ही निर्णय घेतला की आजचा दिवसही आपण नोंदणीसाठी चालू ठेवायचा.
बर.
म्हणजे ज्यांची ज्यांची गैरसोय आमच्यामुळे झालेली आहे काल, त्यांना परत आज सोयीचं व्हावं. उद्या सकाळी 10 वाजता बरोबर माझ्या चॅनलवरती मी उद्या लाईव्हमध्ये चिट्ट्याचा काढून गट पाडण्याचा नियोजन केलं.
बर, म्हणजे उद्या 11 वाजता लॉट्स पडणार आहेत.
हा, उद्या लॉटचा 11 वाजता पडणार.
बर दादा, 9 तारखेला मैदान आहे, 3 फेऱ्याचं मैदान, जनरलचं मैदान आणि श्वान शर्यतीचं मैदान, हे टायमिंग कशा पद्धतीने असणार? कारण बरेच बैलगाडी मालकांचं.
आता 1100 गाड्यांची नोंद झाल्या म्हणून मी आता पोस्ट केलेली आहे. 1100 गाड्यांची नोंद झाली.
अच्छा.
सकाळी 7 वाजता नारळ फुटेल आणि पहिले 10 गट खाली जातील. जो मागं राहील तो राहिलाच, मग त्याला आता पर्याय नाही.
बर.
जनरल पद्धतीचं मी तुम्हाला प्रामुख्याने सांगेन की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन इथं 2:30 वाजता स्टेजवर होणार आहे आणि राईट 3 वाजता जनरलचा गट सुटेल. त्यात कुठलीही म्हणजे गैर केली जाणार नाही. ज्यावेळी जो हजर असेल त्यावेळी त्याला म्हणजे गैरहजर राहिला तर ती त्याची जबाबदारी बैल मालकाची. 3 वाजता इथनं बरोबर जनरलचा गट सोडला जाईल, जो Fortuner पळणार आहे तो.
बर, 3 वाजता करेक्ट तो सोडला जाईल.
करेक्ट 3 वाजता गट पळणार आणि बरोबर 15:15 ते 20 मिनिटात तो गट पळून येतो.
आणि
बरोबर 3:15 वाजून 20 मिनिटानं महिलांचा जो गट आहे आपला 3 फेऱ्यांच्या मैदानाचा, तो 3:15 वाजता तो गट सोडला जाईल. हा गट पूर्ण झाल्यानंतर त्या गाड्या सोडल्या जातील.
अच्छा, आणि श्वान शर्यत किती वाजता?
श्वान शर्यत कंटिन्यू तिथं सकाळी 10 पासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू असणार.
चालूच असणार.
ती एका बाजूला असणार, त्यांना कोणत्या आपला त्यांना डिस्टर्ब नसणार, त्यांचा आपल्याला डिस्टर्ब नसणार, त्यामुळे ती एका बाजूला ते चालू राहणार आहे.
दादा, 1100 गाड्या तब्बल नोंद झाली तुम्ही म्हणताय, फायनल ही उजेडात घेण्याचा प्रयत्न कसा असेल?
काही फायनल उजेडात होऊ शकत नाही. आपण पण मायापेक्षा जास्त तुम्ही बैलगाडी क्षेत्रात, त्यासाठी इथं आपण जे थारच्या मैदानाला भावनित केली लाईटची व्यवस्था, त्याच्याहून जास्त व्यवस्था इथे केलेली आहे.
अच्छा.
लाईटमध्ये अशा पद्धतीच्या लाईट की दिवस आहे का रात्र आहे कळणार नाही बैलाला.
बर.
एवढ्या चांगल्या बैलाला त्रास होणार नाही, त्या डोळ्याला लाईट पडणार नाही, अशा पद्धतीची सिस्टीम आज संध्याकाळी तुम्हाला बघायला मिळेल.
बर.
त्यामुळे त्यात मला वाटतं दिवसा होऊ शकणार नाही आणि संध्याकाळी आपण याचं फायनल, पण त्या दिवशी फायनल पूर्ण करायचं आपण.
बर. आता शेवटचा प्रश्न विचारतो, जे प्रेक्षक वगैरे आहेत, भरपूर गर्दी असणार आहे इथं, कारण
मी पहिल्यांदा सांगितले, माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढी त्या प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे.
प्रेक्षकांची.
स्वतः सांभाळून इथं मैदानावर वावरत असताना आपल्या आपल्या जबाबदारी आपण फिरणं. बैल आली आपण अपघात बघतोय, बैलगाडीची असेल किंवा चेंगराचेंगरी असेल, आपण आपल्या सेफ ठिकाणी बसलो तर मी 4000 फुटाची वेगवेगळ्या ठिकाणी गॅलरी मारलेली आहे, म्हणजे एका जागी केलेली नाही. त्यामुळे जिथे तिथे जागा धरून आपण बसणे आणि आपल्याला स्पर्धेचा आनंद कशा पद्धतीने घेता येईल ह्या गोष्टीनं आपण जागा धरून बसणे. हुल्लडबाजी करणाऱ्यांना आपण काही बोलू शकत नाही, कारण ते त्यांच्या त्यांना नादात असणार आहेत. त्यांनी आपापल्या जबाबदारीवर, माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढी तुमची जबाबदारी, एवढंच सांगतो मी तुम्हाला.
आणि मित्रांनो, दादांचा चॅनल आहे, त्यावर आपल्या हा
चंद्रहार पाटील यूट्यूब चॅनल असेल किंवा चंद्रहार पाटील इंस्टाग्राम असेल ऑफिशियलचं, चंद्रहार पाटील फेसबुक पेज आहे, चंद्रहार पाटील अकाउंट म्हणजे पर्सनल अकाउंट असे फेसबुकला दोन पेज आहे, चॅनल आहे माझे आहेत, अकाउंट आहेत. इन्स्टाचं एक अकाउंट आणि यूट्यूबचं एक अकाउंट. अशा सर्व अकाउंटला उद्या माझ्या लाईव्ह मध्ये दिसणार चिठ्ठ्या काढताना.
आणि शर्यत दादा?
शर्यत ही फक्त ह्याच चॅनलला दिसणार आहे. दुसऱ्या कुठल्याही चॅनलला लाईव्ह कोणी करू पण नाही आणि दिसणारही नाही. आणि अशा पद्धतीने जर दिसलं तर त्या पुढचं काय होणार आहे ते आमच्या टीमकडनं तुम्हाला समज दिली जाईल. फक्त माझ्या चॅनलला ह्या पूर्ण कार्यक्रम दिसेल.
बर, धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच प्रेक्षक आणि बैलगाडी मालक पण कमिटीला तुम्हाला सहकार्य करतील हीच विनंती करतो. धन्यवाद.